नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनेलवर खूप स्वागत आहे. आज आपण मन हे बावरे या कथा मालिकेचा 24वा भाग बघणार आहोत. रायाचं बोलणं ऐकून मंजिरी हसत उठली. काय हो राया, किती घोरताय तुम्ही. तुमच्या घोरण्यामुळे माझी रात्रभर झोप झाली नाही. कितीतरी वेळा तुम्हाला मी उठवलं, पण तुम्ही काही उठलाच नाही, म्हणून शेवटी इथे येऊन झोपली मी. मंजिरीचं बोलणं ऐकून रायाने स्वतःच्याच कपाळावर हात मारून घेतला. बरं चल, लवकर उठ आणि अंघोळ आवरून घे, तोपर्यंत मी गरमागरम चहा करतो. बोलून राया चहा करायला किचनमध्ये निघून गेला. थोड्या वेळातच आई उठून किचनमध्ये आली तर राया चहा करत होता. रायाला किचनमध्ये बघून आईला खूप आश्चर्य झालं. अरे राया, आज तू किचनमध्ये? आई पेपर घेत बोलली. होय आई, आज मी किचनमध्ये. आज तुला आणि मंजिरीला सुट्टी. असं बोलून राया किचनमध्ये चहा आणि नाश्ता बनवायला लागला. रायामध्ये होणारा बदल बघून आईला खूप बरं वाटलं. थोड्या वेळातच जिन्यावरून मंजिरी अंघोळ करून पिवळ्या रंगाची लाल काटाची साडी नेसून उतरत होती. रायाचं लक्ष तिच्याकडे गेलं आणि राया तिच्याकडे बघतच राहिला. मंजिरीचे लांब सडक केस सोडलेले, ओठांवर हलकीशी गुलाबी रंगाची लिपस्टिक, डोळ्यात हलकसं घातलेलं काजळ, हातातला तो हिरवा चुडा, पायात वाजणारं छुमछुम पैंजण, गळ्यात मोरपिसाच्या डिझाईनचं छोटंसं नाजूक मंगळसूत्र, कपाळावर नाजूक लाल टिकली. त्यामुळे मंजिरीचं सौंदर्य अगदी उमलणाऱ्या गुलाबाच्या कळीसारखं खुलून दिसत होतं. मंजिरीला बघून रायाचं हृदय तर धडधड वाजू लागलं. कुठेतरी कोणीतरी डान्स करतंय असं त्याला वाटू लागलं. मंजिरीला बघून रायाचं मन गाणं गुणगुणू लागलं. सुरही तू तालही तू, रूठे जो चांद वो नूर है तू, आसू ही तू हसू ही तू, ओढ मनाची नि हुरहुर तू, रोज नवे भास तुझे वाढते अंतर श्वासात, टिकटिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.
जिन्यावरून येताना चेहऱ्यावरचे केस बाजूला करत उतरणाऱ्या मंजिरीचं लक्ष रायाकडे गेलं. एकटक बघणाऱ्या रायाला बघून मंजिरीला काही कळलंच नाही, हे असे का बघतात? म्हणून मंजिरीने भोवया उडवून रायाला इशाऱ्याने विचारलं, काय झालं? गालातल्या गालात हसत रायाने नजर चोरत नकारार्थी मान डोलावली. मंजिरी हॉलमध्ये आली. आईला देवपूजा करण्यासाठी बागेतून फुलं आणते म्हणून आईला सांगून बागेत गेली. तेवढ्यात बाबा रूममधून बाहेर आले. आज रविवार असल्याने सगळ्यांना सुट्टी होती. रायाला किचनमध्ये नाश्ता बनवताना बघून त्यांना खूप आश्चर्य झालं. अरे वा राया, आज तू किचनमध्ये? आता तू किचनमध्ये आहेस हे बघून तुझी आई आता माझं चांगलंच काम खेचणार. बाबांचं बोलणं ऐकून राया हसायलाच लागला. आई देवघरातून बडबडतच बाहेर आली. जरा शिका मुलाकडून, बघा कसा आपल्या बायकोला मदत करतोय आणि तुम्ही आहात एवढ्या वर्षात एक कप चहा पण नाही करून दिला. आईचं बोलणं ऐकून राया आणि बाबा हसायलाच लागले. बरं ठीक आहे, आज मी पण तुला किचनमधून सुट्टी देतो म्हणत बाबा रायाला मदत करायला किचनमध्ये गेले. आज मंजिरी आणि आईला खऱ्या अर्थाने किचनमधून सुट्टी मिळाली. राया आणि बाबांनी मिळून चमचमीत चटकदार मिसळ बनवली आणि गरमागरम मसालेदार चहा बनवला. आई आणि मंजिरी मिसळच्या घमघमीत वासानेच नाश्ता करायला डायनिंग टेबलवर येऊन बसल्या. गरमागरम मिसळवर बारीक चिरलेला कांदा, त्यावर कुरकुरीत शेव, हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर आणि वरून पिळलेल्या लिंबाचा रस बघून मंजिरी आणि आईच्या तोंडाला पाणी सुटलं. राया आणि बाबा सुद्धा नाश्ता करायला बसले. मंजिरीने मिसळ खायला सुरुवात केली. खरंच राया, तुम्ही खूप अप्रतिम मिसळ बनवली आहे. आतापर्यंत मी एवढी चविष्ट मिसळ कधीच खाल्ली नाही. मंजिरीचं बोलणं ऐकून बाबा बोलले, मग रायाला शिकवलंय कोणी? बाबांचं बोलणं ऐकून सगळेच हसायला लागले. संपूर्ण दिवस अगदी हसत खेळत मजेत निघून गेला. रात्रीचे 9 वाजले. राया आणि मंजिरी आपल्या रूममध्ये आपापली कामे करू लागले. मंजिरी कपाटामध्ये कपड्यांच्या घड्या मारून ठेवत होती, तर राया आपल्या फायली व्यवस्थित ठेवत होता. रूम आवरता आवरता दोघांची सुद्धा धडक झाली आणि दोघांचे डोके एकमेकांना आपटले. सॉरी सॉरी म्हणत दोघांनी सुद्धा कपाळावर हात ठेवला. सॉरी म्हणून राया पडलेल्या फायली उचलून कपाटात ठेवू लागला. एक मिनिट, एक मिनिट, थांबा ना थोडं.
जवळ या, मंजिरी कपाळ चोळतच रायाला बोलली. रायाने लाजतच काय झालं असं विचारलं. अगं कुणी पाहिलं तर? अहो राया, मी काय म्हणते ते ऐका तरी एकदा, या ना जवळ. मंजिरी जरा हसतच बोलली. अगं दार उघडं आहे, काहीतरीच काय बोलतेस? राया अगदी लाजूनच बोलला. मंजिरीने आपल्या ओठांवर बोट ठेवून, शिव, एकदा तरी दुसऱ्याचं ऐका, नेहमी स्वतःच खरं करायचं असतं का? मी म्हणते ना, या ना जवळ, असं जरा रागातच मोठ्याने मंजिरी बोलली. तसा राया एक पाऊल पुढे आला. अजून जवळ या, माझ्या जवळ या, मंजिरीने अगदी खडसावून सांगितलं. राया दाराकडे बघत दचकतच मंजिरीच्या जवळ गेला. तसं मंजिरीने हळूच रायाच्या मानेवर हात ठेवत जवळ घेतलं आणि त्याच्या कपाळाला पुन्हा एकदा जोराची धडक दिली. राया आणि मंजिरी दोघे पण आई ग म्हणत स्वतःचं कपाळ चोळू लागले. हे काय होतं मंजिरी? रायाने कपाळावर बोटाने चोळत विचारलं. कपडे कपाटात ठेवत मंजिरी बोलली, अहो राया, काही नाही. आई नेहमी म्हणते, एकदा जर डोक्याला डोकं आपटलं तर पुन्हा एकदा आपटायचं, नाहीतर भांडणं होतात. मंजिरीचं बोलणं ऐकून राया तर हसायलाच लागला. हे असं कुठं असतं, शिंग येतात बोलतात ना. रायाचं बोलणं ऐकून मंजिरी हसतच, अहो राया, ती तर शिंग तुम्हाला अगोदरच आहेत बोलली. काय बोललीस? मला तर अगोदरच शिंग आहेत, मग माझ्याशी भांडणं नाहीत करायची का तुला? रायाचं बोलणं ऐकून मंजिरी रायाच्या शेजारी बेडवर येऊन बसली आणि लाजतच सांगितलं, मला नाही भांडायचं तुमच्याशी. का ग, का नाही भांडायचं तुला माझ्याशी? अगोदर तर एका पायावर माझ्याशी भांडायला तयार असायचीस, शब्दांची तलवार घेऊन तयार असायचीस, आता काय झालं? आता का नाही भांडायचं? रायाने मंजिरीची चांगलीच फिरकी घेतली. मला असंच नाही भांडायचं म्हणत मंजिरी हसतच बाल्कनीत जात होती. तेवढ्यात रायाने मंजिरीला हाताला धरून मागे खेचले. असं नाही हा करायचं, सांग ना, का नाही भांडायचं? म्हणजे कारण काय? जोपर्यंत तू कारण सांगत नाहीस तोपर्यंत मी तुला सोडणार नाही म्हणत रायाने मंजिरीचे दोन्ही हात पकडले. प्लीज राया, सोडा ना, काय चाललंय तुमचं? मंजिरी लाजतच बोलली.
ओ अच्छा, म्हणजे तुझा आज वेगळाच मूड आहे तर, म्हणत रायाने मंजिरीला जवळ घेतलं. मंजिरी तर लाजून लाले लाल झाली. झोपा आता, बराच उशीर झालाय, सकाळी ऑफिसला पण जायचं आहे ना, म्हणत मंजिरी जाऊन झोपली. रायाने सुद्धा लाईट्स ऑफ केले आणि जाऊन झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून राया आणि मंजिरी ऑफिससाठी जायला रेडी झाले. ऑफिसला जाण्यासाठी घरातून बाहेर पडले आणि गाडीमध्ये जाऊन बसले. तेवढ्यातच रायाला ईमेल आला की त्याला ऑफिसच्या कामानिमित्ताने पुण्याला जावं लागणार. एवढंसं तोंड करून ईमेल बघून राया मंजिरीला बोलला, सॉरी अगं, मला पुण्याला जावं लागणार आहे अर्जंट. मंजिरीला रायाने असं पुण्याला अचानक जाणं आवडलं नाही. रागातच मंजिरीने बरं ठीक आहे, चला परत घरी, मी तुम्हाला तुमची बॅग पॅकिंग करून देते म्हणत मंजिरी गाडीतून खाली उतरली. पाठोपाठच राया सुद्धा गाडीतून उतरला. दोघे पण घरात गेले. आई बाबांना सांगितलं. मंजिरी लगेचच रायाची बॅग पॅकिंग करून खाली हॉलमध्ये आली. व्यवस्थित जा, पोचल्यावर फोन कर म्हणून हजार सूचना देऊन झाल्या होत्या. पोचल्यावर फोन करतो म्हणून सांगून राया पुण्याला निघून गेला. थोड्या वेळाने मंजिरी सुद्धा आपल्या ऑफिसला निघून गेली. बघता बघता रात्र झाली. राया पोचला सुद्धा पुण्याला. मंजिरी सुद्धा ऑफिसमधून घरी आली होती. घरातलं सगळं काम आवरून जेवण झाल्यानंतर मंजिरी झोपायला आपल्या रूममध्ये आली. रायाने मंजिरीला व्हिडिओ कॉल केला. माझ्याशी नाही बोलायचे का तुला? तुझा राग अजून गेला नाही का माझ्यावरचा? रायाने बेडवर टेकत तिच्याकडे बघत हळू स्वरात विचारलं. असं काही नाही. मंजिरीला आता रायाची ओढ वाटत असली तरी रायामध्ये हरवणारं तिचं स्वतःचं मन सावरत ती इकडे तिकडे चुळबुळली. तसं तिचं पैंजण वाजलं. तो नाजूक झंकार त्याला तिच्याकडे खेचू लागला. काय वाजते ग? रायाने कान टवकारत विचारलं. ते माझ्या पायातले पैंजण वाजतंय, मंजिरीने स्मित हास्य करत सांगितलं. ओ, राया तिच्याकडे बघून गोड हसला. तो आवाज जणू त्यांच्या भेटीची आतुरता वाढवत होता. तुम्ही एवढ्या हळू स्वरात का बोलताय? काय झालं? मंजिरीने रायाच्या काळजीपोटी विचारलं. काही नाही ग, प्रवास खूप झाला, दमलोय खूप, त्यामुळे डोकं दुखतंय. रायाचं बोलणं ऐकून मंजिरीला खूप काळजी वाटू लागली. अहो राया, टॅबलेट घ्या ना. मंजिरीच्या डोळ्यात काळजी स्पष्ट दिसत होती. आता काय सांगू हिला, म्हणत राया केसातून हात फिरवत हसायला लागला.
तो तिच्याकडे गमतीदारपणे पाहायला लागला. त्याचं ते हसणं मंजिरीला इतकं आवडलं की काही वेळ पापणीही न मिटता मंजिरी त्याच्याकडे पाहतच राहिली. का नेहमी विकेट घेतात माझी? मंजिरी मनात विचार करत होती. काय ग, कुठे हरवलीस? रायाने भुवया उडवत एका कटाक्ष नजरेने तिच्याकडे पाहिलं. तसं ती शहारली. बरं नाही आहे काय तुम्हाला? मंजिरीने न राहून पुन्हा एकदा विचारलं. अगं डोकं दुखत होतं माझं, आता नाही दुखत, टॅबलेट घेतली आहे ना मी. राया उगाच तिला छळत हसत होता. रायाला ही रात्र संपूच नये असं वाटत होतं. आज की रात न जाना, आज की रात न जाना तू, सावन आया है, दिल की बातें अनकही सी हर ख्वाब सजाया है, तेरी राहों में बिछाए मैंने चांदनी के फूल, बारिश की बूंदों में प्यार का एहसास समाया है. सावन की इस रात में बस तू ही तू नजर आए, हर एक लम्हा तुझसे मिलने की आस लाया है. तू रूठी रहे ये दिल गवारा न करेगा, तेरे बिना ये सावन भी सुना सुना नजर आया है. तो आज की रात न जाना तू, सावन आया है, इस दिल ने तेरी यादों का महफिल सजाया है. मंजिरी काळजी घ्या म्हणत होती. तेवढ्यातच मध्येच फोन डिस्कनेक्ट झाला. मंजिरी त्या साध्या नाईट ड्रेसमध्ये किती गोड दिसत होती आणि त्या तिच्या गालावर लाजेची लाली पसरली होती. तिची नितळ त्वचा, तिचा किणकिणता आवाज, ते काळेभोर डोळे आणि पैंजणाचा रुंझुनता आवाज. रायाने तिला डोळ्यात भरून घेतलं. तिच्या रूपाचं सौंदर्य बघूनच त्याची डोकेदुखी पळाली. पुन्हा एकदा व्हिडिओ कॉल कनेक्ट झाला. तसं ऐक ना मंजिरी, पाऊस खूप असल्यामुळे कव्हरेज प्रॉब्लेम येतोय, मी तुला नॉर्मल कॉल करतो थांब, रायाने तिला सांगितलं. ती हो बोललीच नाही, कारण राया तिला बोलायला द्यायचा कुठे. रायाने मंजिरीला नॉर्मल कॉल केला. बाकी काय चाललंय? रायाने फोन कानाला लावत विचारलं. पण मंजिरीचे डोळे झोपेने जड झाले होते. रायाला तिच्याशी खूप बोलायचं होतं, पण मंजिरीला झोपच अनावर होत नाही. मंजिरी रायाशी बोलता बोलता फोन कानाला लावून तशीच आडवी झाली. अहो राया, मला खूप झोप येते, मी ठेवू का फोन? मंजिरीने जांभई देत विचारलं.
आई बाबा बाहेर जाणार होते, आले नाहीत का अजून? रायाचं बोलणं ऐकून मंजिरीने जांभई देत रायाला सांगितले की अजून नाही आले, आईचा फोन आला होता, ते सकाळी येणार आहे. मंजिरीने सांगितलं तसं रायाला काळजीच वाटली. तुला एकटीला भीती नाही वाटत? रायाने काळजीपोटी मंजिरीला विचारलं. नाही म्हणत मंजिरीने नुसता फुंकार भरला. दार नीट लावले ना? रायाने भीतीच्या स्वरात विचारलं. हा, मंजिरी शिनलेल्या संत आवाजात हुंकारली आणि तिचे डोळे अलगद केव्हा मिटले हे तिला कळालंच नाही. हीच आहे ना? सहसा मुली एकटं राहायला घाबरतात, पण ही एकटं राहायला घाबरत सुद्धा नाही. रायाने मनातल्या मनात विचार करतच मोठ्याने श्वास सोडला. राया तिला काहीतरी विचारत होता, पण तिचा काहीच रिस्पॉन्स आला नाही. तेव्हा रायाच्या लक्षात आलं की मंजिरीला झोप लागली. फोनमधून तिच्या श्वासांचा आवाज आणि तिच्या पैंजणाचा मधुर आवाज ऐकायला येत होता. राया ऐकतच राहिला. त्या आवाजामुळे ती त्याच्याजवळ असल्याचं सुख तो अनुभवत होता. मंजिरी एकटी आहे घरात, तेही बाहेर एवढा पाऊस पडताना. राया खूपच अस्वस्थ झाला. तिच्या काळजीपोटी त्याने फोन चालूच ठेवला. मंजिरी एकटीच आहे हे ऐकूनच त्याची झोप उडाली होती. काही वेळा तिच्या पैंजणाचा आवाज आणि तिचे हलकेसे श्वास त्याच्या कानावर पडले. तसं रायाला मंजिरीला उराशी कवटाळून घेण्याची इच्छा होत होती, पण ती शांतपणे झोपलेली आणि सुखरूप असल्याची खात्री त्याला वाटत होती. आता त्याचं मन तिच्या भेटीसाठी आसुसलेलं होतं आणि तिला चिंब भिजलेलं पाहण्याची तारुण्य सुलभ उर्मी त्याच्यात दाटून आली होती. मंजिरी सकाळी उठली तेव्हा तिने मोबाईल पाहिला तर फोन चालूच होता. म्हणजे मी एकटीच आहे घरात म्हणून रायाने फोन बंद केलाच नाही. मंजिरीला त्याची काळजी बघून खूप गहिवरून आलं. कितीही हळवे आणि कितीही सुंदर आमच्यातलं नातं. रायाच्या मनातली तिच्याबद्दलची असणारी काळजी मंजिरीच्या हृदयाला भिडली. श्रावणातल्या पडणाऱ्या सरींप्रमाणे दोघांचे प्रेम हळूहळू दूर असलं तरी प्रेम फुलू लागलं होतं. पुन्हा एकदा दोघांच्या मध्ये आलेले अंतर केव्हा दूर होणार हे आपण बघूया पुढच्या भागांमध्ये. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.